नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बैलपोळा या विषयावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. माझा आवडता सण बैलपोळा आहे. हा सण श्रावणातल्या अमावस्येला साजरा करतात. शेतकरी आपल्या बैलांना अगोदर स्वच्छ अंघोळ घालतात. त्यांना आकर्षकपणे सजवतात. शिंगांना गोंडे व फुगे बांधतात. डोक्याला बाशिंग आणि अंगावर झूल टाकतात. गावातून वाजत गाजत मिरवणूक काढतात. सुवासिनी स्त्रिया त्यांना ओवाळून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. या सणादिवशी बैलाला शेतीच्या कामातून पूर्ण विश्रांती दिली जाते. हा सण प्राण्यांविषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्याचा संदेश देतो. मित्रांनो, मला बैलपोळा हा सण खूप आवडतो. तुम्हाला सर्वात जास्त कोणता सण आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.